हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोरिवडे गावचे विद्यमान सरपंच शिवाजी गणपती पाटील यांनी त्यांच्या दोन वर्षाच्या कार्यकाळात गावचा विकास करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न केलेले नाही किंवा गावात एकही प्रकारचं विकास काम केलेलं नाही. फक्त आणि फक्त आपल्या पदाचा वापर हा भ्रष्टाचार करण्यासाठी केलेला असून पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीमधील एक लाख नऊ हजार इतक्या रकमेचा भ्रष्टाचार आपण स्वतः केला असल्याचे स्वतः सरपंच यांनी कबूल केलेले आहे. सदर भ्रष्टाचार प्रकरणी सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला, तो सदस्यामधून संमत झाला. हा आपल्या पदावर गदा येणार याची जेव्हा जाणीव झाली त्यावेळी यांनी लोकप्रतिनिधींची हुमरी झिजवण्याचे काम सुरुवात केली. सध्याच्या आपल्या कार्यकाळात जर एवढे प्रयत्न आपले पद वाचवण्यासाठी करतात तेवढे प्रयत्न जर गावच्या विकासासाठी एखादा विकास कामाचा ठराव घेऊन लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींच्यापर्यंत जर गेले असते तर ही वेळ आली नसती. सद माझे हे बोलणे कोणतेही राजकीय आकसापोटी नसून हे गावची होणारी बदनामी याच्यासाठी आहे. असा भ्रष्टाचारी सरपंच आपल्या गावाला मिळणं हे आमच्या गावचं दुर्दैव आहे. म्हणून मी माननीय गट विकास अधिकारी आजरा यांच्याकडे निवेदनाद्वारे शासकीय लेखापरीक्षण व्हावं आणि सदर भ्रष्टाचार हा नऊ एक लाख नऊ हजार इतक्या रकमेपेक्षा जास्त असणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. म्हणून शासकीय लेखे लेखापरीक्षण व्हावं आणि संबंधितावर कठोर कारवाई व्हावी म्हणून मी आज गट विकास अधिकारी सो यांना निवेदन दिलेले आहे.